दिवाळी संपली की बाजारामध्ये भरपूर अशा भाज्या यायला सुरुवात होते. थोडीशी थंडीची सुरुवात झालेली आहे. अशा वातावरणामध्ये काय मसाले भात, pulao, biryani खायला सगळ्यांनाच आवडतं. तर आज देखील आपण बनवणार आहोत मसालेदार pulao, तोही कुकरमध्ये एकदम झटपट असा बनेल आणि चवीला तर खूप छान लागतो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर एक वाटी तांदूळ मी इथे घेतलेले आहे, बासमती तांदूळ घेतलेले आहे. याऐवजी दुसरा कुठलाही तांदूळ जरी घेतला तरी चालू शकतो, भात छानच होतो. 2 ते 3 पाण्याने त्यानंतर स्वच्छ असं धुवून ठेवलेलं आहे. 10 मिनिटासाठी पाण्यात ठेवायचं आहे, म्हणजे शिजल्यानंतर तांदूळ जो आहे ना एकदम सुटसुटीत असा होतो. सगळी तयारी झालेली आहे. तर कुकरमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये काही अख्खे मसाले टाकूया. तमालपत्र टाकलेले आहे, एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, 4 ते 5 लवंगा टाकलेल्या आहेत, चक्रीफूल टाकलेलं आहे आणि मसाला मिरची अर्धी टाकलेली आहे. मसाल्यांचा चांगला सुगंध यायला लागला की 2 चमचे आलं आणि लसूण असं कुटून टाकलेलं आहे, ते देखील चांगलं परतून घ्यायचं आहे. लसणाचा हलकासा कलर चेंज व्हायला लागला की याच्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा एकदम बारीक कापून टाकलेला आहे. तर कांदा देखील आपण परतून घ्यायचा आहे. कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असा परतला जाईल. तर 1.5 ते 2 मिनिट आपण हा परतून घेतलेला आहे. कांदा हलकासा मऊ झालेला आहे आणि कलर देखील चेंज झालेला आहे. तर त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो असा बारीक कापून टाकलेला आहे. 1 ते 1.5 मिनिट टोमॅटो परतून घेतल्याच्या नंतर टोमॅटो मऊ झालेले आहेत. तर आता यानंतर भाज्या ज्या आपल्याला ॲड करायच्या आहेत त्या ॲड करूया. तर एक मीडियम साईजचा बटाटा आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. बाकी भाज्यांपेक्षा बटाट्याला जास्त वेळ शिजायला लागतो, त्याच्यामुळे बटाटा जो आहे ना कांदा टोमॅटो बरोबर इथे परतून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर शिजला जाईल आणि बाकीच्या भाज्या ज्या आहेत ना त्या देखील जास्त शिजल्या जाणार नाहीत. तर बटाटा देखील आपण 1-1.5 मिनिट परतून घेतलेला आहे. त्यानंतर बाकीच्या भाज्या ॲड करूया. पाऊण वाटी इथे हिरवे वाटाणे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर पाऊण वाटी गाजर टाकलेले आहे, असे लांब लांब पीस करून गाजरचे टाकलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी फरसबी टाकलेलं आहे. फरसबी जे आहे ना थोडंसं प्रमाण बाकी भाज्यांपेक्षा कमी घ्यायचं आहे. आणि पाव वाटी इथं बारीक चिरून कोबी टाकलेलं आहे. कोबी टाकल्यामुळे ह्या भाताला चव छान येते. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी हरकत नाही. 2 हिरव्या मिरच्या असे मोठे तुकडे करून टाकलेले आहेत. तसेच फ्लावर आणि सिमला मिरची देखील वापरू शकतो किंवा आपल्या ज्या आवडीच्या आहेत तेवढ्या भाज्या फक्त वापरायच्या आहेत किंवा घरामध्ये ज्या अवेलेबल असतील त्या वापरून देखील भात मस्त असा होतो. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे. कोबी बरेच जण टाकत नाही, पण कोबी खाणं फायदेशीर आहे आणि अशी भातामध्ये जर टाकली ना चव देखील खूप छान येते. एकदा नक्की टाकून ट्राय करून पहा. जर नसेल आवडत स्किप केलं तरी चालेल. तर ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. एकदम कलरफुल असं हे दिसायला दिसत आहे. तर हे सगळं परतून झाल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण इथे टाकणार आहोत पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर 1.5 चमचा इथे pulao मसाला टाकलेला आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा हा घरगुती काळा मसाला आहे हा टाकलेला आहे. ह्या घरगुती मसाला देखील मध्ये सुद्धा सगळे धने असतात, बाकीचे अख्खे मसाल्यांची पावडर असते, थोडंसं तिखट देखील असतो, त्याच्यामुळे मी नक्की याचा वापर करत असते. जर तुम्हाला नसेल टाकायचं तर त्याऐवजी थोडासा जास्तीचा pulao मसाला टाकू शकता. चवीपुरतं मीठ देखील टाकलेलं आहे आणि सगळ्या भाज्यांमध्ये हे मसाले मिक्स करून घेऊया. भाज्या आणि मसाले दिसायला छान दिसत आहे आणि सुगंध देखील छान असं मसाल्यांचा येत आहे. तर 1 मिनिटभर आपण हे सगळं असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे तांदूळ भिजत ठेवले होते त्यातलं पाणी काढलेलं आहे आणि ते तांदूळ देखील याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर तांदूळ देखील आता मिक्स करून एकदम हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचे आहेत. असं हे मिक्स करून घेतलं म्हणजे काय होईल, सगळ्या तांदळाला मसाल्यांचं छान असं कोटिंग होतं. थोडंसं तेलावर परतल्यामुळे चव देखील छान होते आणि भात जो आहे ना एकदम चवीला छान असा होतो. तर घरगुती बनवलेला जो असा मसाले भात असतो, pulao असतो, त्याची टेस्ट जी आहे ना, चव आहे, कुठल्याही हॉटेलमधल्या भाताला येणार नाही. घरची चव ती शेवटी घरची चव. हा मसालेदार pulao जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हा थोडंसं असं ओलसर ठेवून करून पहा, चव अजून छान येते. सुटसुटीत तर होतंच, पण थोडासा ओलावा जर असेल ना खायला हा छान लागतो. आणि सध्या थंडीचे दिवस आहेत तर असा थोडासा ओलसर असलेला हा मसालेदार pulao करून पहा, खूप छान होतो. चांगलं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं पाणी ॲड करायचं आहे. तर 1 वाटी तांदूळ होते तर 1 वाटीच मी इथं गरम पाणी ॲड केलेलं आहे, कारण भाज्या देखील आपण सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये थोडंफार पाणी असतंच, त्यात तांदूळ देखील भिजवून घेतलेले होते, त्याच्यामुळे जास्त पाणी शिजण्यासाठी लागत नाही. आणि कुकरमध्ये करत आहोत त्याच्यामुळे नॉर्मल जेव्हा आपण बाकीच्या भांड्यामध्ये शिजवतो तेव्हा पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं कुकरपेक्षा.
त्याचबरोबर तांदळाचा प्रकार आणि तो किती जुना आहे यानुसार देखील पाण्याचं प्रमाण कमी जास्त होतं.
मी इथं जे तांदूळ वापरलेले आहे त्याला 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. तर इथं 1 चमचा मी इथे सगळं मिक्स केल्याच्यानंतर तूप टाकलेलं आहे. तुपामुळे छान अशी चव येते. मिक्स केल्याच्यानंतर आता आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे. स्टीलचा कुकर आहे त्याच्यामुळे हाय फ्लेमवर एकदा एक शिट्टी झाली की त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. त्याच्यानंतर 8 ते 9 मिनिट लो फ्लेमवर शिजवून घेतलेलं आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्यानंतर झाकण काढलेलं आहे. तर इथं पाहू शकता किती मस्त असा हा भात दिसत आहे. तर आणि एकदम सुटसुटीत असा वरूनच दिसत आहे, हलकासा ओलसरपणा देखील आहे आणि चवीला देखील एकदम छान असा भात होतो. इथे पाहू शकता साईडने थोडंसं मी तुम्हाला इथे हे करून दाखवत आहे. थंड झाल्याच्यानंतर याच्यामध्ये अजून सुटसुटीतपणा दिसेल. तर एकदम गरम गरम आहे, असा गरम गरम भात, त्याच्यावर मस्त असं पापड, लोणचं, कोशिंबीर खायला काही वेगळीच मजा आहे. आणि थंडीचे दिवस म्हटलं की असं काहीतरी गरम गरम खायला सगळ्यांनाच नक्की आवडतं. बनवायला देखील सोपं आहे, फक्त आपल्याला भाज्यांची तयारी आधी करून ठेवायची आहे. म्हणजे आयत्या वेळी जर करायचं म्हटलं ना तर पटकन असा हा मसालेदार pulao आपण करू शकतो. घरी करून पहा.
आणि कशी झाली आहे रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.